जत तालुक्यातील शंभर टक्के वसुली केलेल्या चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव, फील्ड ऑफिसर यांचा आज जत येथे जिल्हा बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या हस्ते जंगी सत्कार. जतचे संचालक माननीय मनसूर खतीब यांनी दिली माहिती. जत तालुक्यातील जिल्हा मध्यवर्ती बँक शाखेच्या कार्यक्षेत्रात शंभर टक्के वसुली केलेल्या विकास सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, सचिव तसेच फील्ड ऑफिसर यांचा सन्मान सोहळा आज मंगळवार रोजी आयोजित करण्यात आल्याची माहिती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे जतचे संचालक माननीय मनसूर खतीब यांनी दिली. मनसूर खतीब म्हणाले, जत तालुक्यातील बँकेच्या शाखा कार्यक्षेत्रातील विकास सोसायटींच्या वसुलीसाठी सातत्याने आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर बँकेच्या हिताचे काम करणारे पदाधिकारी, सचिव, फील्ड ऑफिसर यांचे योगदान देत आहेत. त्यांचा सन्मान सोहळा आयोजित केला आहे. त्यामुळे सर्वांनी राज decorate and event management hall, Chhatribagh road, Jat येथे सायंकाळी पाच वाजता उपस्थित राहावे, असे आवाहन त्यांनी केले आहे. यावेळी खतीब यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती भटक्या जमाती विकास महामंडळ, महाराष्ट्र राज्य इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ, Agri clinic and agri business centre, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना, मुख्यमंत्री रोजगार योजना व स्वसहाय्यता बचत गटाचे माध्यमातून सक्षमीकरण याचबरोबर विविध योजना राबविण्यात प्रयत्न केला आहे. या सन्मान सोहळ्यात सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान चेअरमन माननीय मानसिंगराव नाईक, व्हाईस चेअरमन जयश्री पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री वाघ व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे, अशी माहिती जतचे संचालक माननीय मनसूर खतीब यांनी दिली.